नगरपालिका निवडणुकीच्या उमेदवारी अर्जाची छाननी प्रक्रिया आज दिवसभर सुरू आहे. विशेष म्हणजे परिचारक गटाने मोठ्या ताकदीने नवीन चेहरे देऊन मोठे आव्हान विरोधकांसमोर उभे केले आहे. अशातच उमेदवारी अर्जाची छाननीमध्ये वकील असणाऱ्या प्रणव परिचारक यांनी काळा कोट चढवत पालिकेच्या उमेदवार अर्ज छाननीमध्ये सहभाग घेतला. भाजपाचे अनेक उमेदवाराच्या बाजूने बाजू मांडण्याची भूमिका ॲडव्होकेट प्रणव परिचारक यांनी केली. त्यामुळे एरवी सर्वसामान्य कार्यकर्त्यांचे नेते असणारे प्रणव परिचारक आज नगरपालिकेत वकिलाच्या भूमिकेत दिसून आले.
नेहा शशिकांत पवार, त्यांचं कोण असेल? तुम्ही तुमच्या अर्जावर आक्षेप घेतलेला आहे. त्यामध्ये त्यांनी तीन अपत्य अपत्य असल्याबद्दलचा आक्षेप घेतला आहे. अपक्ष उषा मंजरतकर, भारतीय.